शुभविवाह या मालिकेच्या दहा जुलैच्या भागामध्ये आकाश आता क्लायंटसोबत मीटिंग करत असतो आणि इकडे रागिणी बाजूच्या चेअरवरती बसून विचार करत असते, जर बोलता बोलता या सगळ्यांनी मी जे डील केलंय माझ्या फायद्याचं ते जर का आकाशला सांगितलं तर मात्र माझं काही खरं नाही. आकाशपर्यंत मी केलेलं हे माझ्या फायद्याचं डील पोहोचलं तर खूप मोठी गडबड होईल. तोपर्यंत क्लायंट आणि आकाश यांचं बोलणं उरकतं आणि त्यातले एक क्लायंट म्हणतात, रागिणी मॅडम जे डील आपलं फायनल झालंय त्याबद्दल तुम्ही आकाश सरांना जरा एक्सप्लेन करा की, असं म्हटल्यावरती रागिणी थोडीशी गडबडते आणि हा मी आकाशला एक्सप्लेन करते असं म्हणत ती सुरुवात करते आणि मग म्हणते, खरं तर आपण ना आता हा लंच ब्रेक घेऊया, जेवणाचा वेळ सुद्धा झालेली आहे, त्यामुळे आपण ना लंच ब्रेक घेऊ आणि मग बाकीच्या ज्या काही अपडेट्स आहेत ना त्या अपडेट्स आपण ना लंच ब्रेक नंतर घेऊया. काय आकाश, चालेल ना? आकाश म्हणतो, हो आत्या, काही प्रॉब्लेम नाहीये, तू जसं म्हणशील तसं. असं म्हणत लंच ब्रेक घेतला जातो आणि तोपर्यंत इकडे आता भूमी आणि मानसी दोघी जणी किचनमध्ये जेवण तयार करत असतात. तोपर्यंत मानसी म्हणते, काय ताई म्हणजे ना तुम्ही दोघं जण एकमेकांसाठी वेळ द्यायला पाहिजे ग. यावरती भूमी सांगते, अगं मी या घरची जबाबदार सून आहे आणि आकाश या घरचा जबाबदार मोठा मुलगा आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की कामाला सुद्धा प्रायोरिटी द्यायलाच पाहिजे. हे बघ, बोलणं, गप्पा टप्पा हे न मोकळ्या वेळेत सुद्धा होऊ शकतात. तितक्यात आकाशचा भूमीला फोन येतो. आकाश म्हणतो, माझं ऑफिसचं काम उरकलंय, लंच ब्रेक झालेला आहे, एक मीटिंग झाले, लंच नंतर दुसरी मीटिंग आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की मी न तू आग्रह केलास म्हणून घरी जेवणासाठी आत्याला घेऊन येतोय. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, ठीक आहे, मी वाट पाहते, या तुम्ही लवकर. असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश आणि रागिणी या दोघं जण घरी जेवायला येत असतात. रागिणीची बिलकुल इच्छा नसते मीटिंग सोडून यायची, पण आकाश हट्टाने तिला मात्र आता घरी आणण्यासाठी निघतो. तोपर्यंत आता मात्र दोघं जण घरी येतात आणि आकाश सांगत असतो, आत्या बास झालं, तू खूप थकलेली आहेस, आता जरा तू थोडंसं आराम कर, म्हणजे लंच नंतर तू यायची काही गरज नाहीये, तू लंच नंतर बिलकुल येऊ नकोस आणि आता तू इथे आराम कर. रागिणी म्हणते, नाही नाही, आराम वगैरे करणं मला काही जमणार नाहीये, मी आराम वगैरे काही करणार नाही, मी येणार बरं का. त्यावरती आजी येते आणि म्हणते, मुलं सांगतायत ना, मुलं तुला सांगतायत की तू आराम कर, तर तुला आराम करायला नको का? यावरती रागिणी म्हणते, आई अगं असं काय करताय तुम्ही सगळेजण, जरी मला आराम करायला सांगत असाल तरी मला हे जमणार नाहीये. म्हणजे ना अगं हे असं आकाशवरती एकट्यावरती काम सोपवून निवांत राहणं मला कसं जमेल? यावरती आता इकडे भूमी सांगते, आत्या कसं आहे ना, कधी कधी खूप आपल्या डोक्यावरती बर्डन असतं, आपण कामाचं ओझं वाहून घेतो, काम करत राहतो, त्या सगळ्यामध्ये आपल्याकडे दुर्लक्ष होतं आणि मग मात्र आपण आपल्याकडे स्वतःकडेच दुर्लक्ष करतो आणि मग परिस्थिती हाताबाहेर गेली की आपल्यालाच या सगळ्याचा खूप त्रास होतो. त्यामुळे तुम्ही ना जरा आराम करायलाच पाहिजे असं म्हणत सगळेच जण आता मात्र रागिणीला आराम करायला सांगतात. रागिणी विचार करते, माझं ना केलेला सगळा प्लॅन या मूर्खांनी वाया घालवला. म्हणजे मी ठरवलं होतं की डीलचा माझ्या दृष्टीने जसा फायदा आहे तसा फायदा मी करून घेणार, पण या मूर्खांनी या मूर्खांनी सगळं काही चौपट करून ठेवलं असं म्हणत रागिणी आता खूप चिडलेली असते. तोपर्यंत आकाशचा तिला कॉल येतो. आकाशचा कॉल येतो आणि आकाश तिला सांगतो, आत्या मी तर ऑफिसमध्ये आलेलो आहे, म्हणजे लंच नंतरची मीटिंग सुद्धा झालेली आहे, पण मला ना असं वाटतंय की हे डील फायनल करण्याच्या आधी पुन्हा एकदा या डीलवरती अभ्यास करणं गरजेचं वाटतंय. या डीलमध्ये मला काही त्रुटी वाटतायत, त्यामुळे मी हे डील फायनल करत नाहीये. आपण हे डील नंतर पोस्टपोन करूया आणि त्यानंतर ठरवूया. रागिणीचा सगळा डाव फसतो. डील फायनल झाला असला तिला करोडोचा फायदा होणार असतो, पण तोच फायदा आता न होता कंपनीचा फायदा होणार, रागिणीचं नुकसान, त्यामुळे ती चिडते आणि ह्याचसाठीच मी ऑफिसला चालले होते, पण या आकाशने या आकाशने माझ्यासोबत डबल गेम केलाय. रागिणी विचार करते, हा आकाश आणि भूमी मला रिटायर्ड करण्याचा प्लॅन करत असले तरी मला रिटायर्ड व्हायचं नाहीये, याच्यामध्ये मला माझा फायदा करून घ्यायचा आहे आणि तो फायदा करण्यासाठी जे योग्य वाटेल ते सगळं करायला मी तयार आहे. असा विचार करत असताना तिकडे इतके वेदांगी येते. वेदांगी आल्यावरती मग मात्र इकडे रागिणी म्हणते, ही भूमी माझ्यासोबत कितीही शहाणपणा करत असली, मला कितीही कमीपणा देण्याचा प्रयत्न करत असली तरी अशा शंभर भूमींना मी पुरून उरणारी बाई आहे. कुठे आहे ती भूमी? त्या भूमीला बोलव जा. वेदांगी म्हणते, मी मावशी तुला तेच सांगायला आले होते, ती भूमी इकडे नाही आहे, तिनं आकाश सोबत बाहेर गेलेली आहे. रागिणी म्हणते, आकाश सोबत? आकाश सोबत आत्ता कुठे बाहेर गेली? यावरती वेदांगी म्हणते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, ती आकाश सोबत गेलेली आहे राजा काकांना भेटायला. आता रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते. रागिणी विचार करते, अरे देवा, म्हणजे हा तर मी विचारच केला नाहीये, म्हणजे ही भूमी आता मला कुठच्याही गोष्टीमध्ये जगूच देत नाहीये सुखाने, असा विचार करत रागिणीच्या चेहऱ्यावरती बारा वाजतात. तोपर्यंत राजा काकांना भेटायला भूमी आणि आकाश दोघं जण आलेले असतात. त्यावरती भूमी म्हणते, मला शिंदे इन्स्पेक्टरांनी तुमचं हे बोलवणे, तुम्हाला काहीतरी मला सांगायचंय हे सांगितलं म्हणून मी तुम्हाला भेटायला आले काका. राजा काका म्हणतात, अगं शिंदेचं काय घेऊन बसलीस, मी आधी जाधव हवालदार यांना सुद्धा तुला फोन करून मला भेटायला बोलवलं होतं, तू आली नाहीस भूमी. यावरती भूमी म्हणते, काका पण मला जाधव हवालदारांचा फोनच नाही आला आणि त्यानंतर मी कॉल लॉग सुद्धा बघितला, तर कॉल लॉगमध्ये पण त्यांचा नंबर नव्हता. यावरती काका सांगतात, अगं मी जाधव हवालदारांना विचारलं तर ते मला म्हटले होते की त्यांच्या आईने फोन उचलला, तुझ्या आईने फोन उचलला असं ते मला म्हणायला आले. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, आईने म्हणजे आता निलांबरीने कॉल उचलला असं आकाशला वाटतं. तर भूमी सांगते, अरे पण कॉल लॉगमध्ये पण काही नंबर नव्हता. आकाश म्हणतो, त्यांनी नंबर डिलीट केला असेल, त्यांनी मुद्दामच हे सगळं केलं असेल, पण राजा काका तू काळजी करू नकोस, पण तुला काय सांगायचं होतं? यावरती राजा काका म्हणतो, अगं मला हे आठवलं होतं त्या दिवशी बघ, म्हणजे आपल्या ऑफिसच्या कामासाठी कुवेकर कुवेकर म्हणून हे माझ्याकडे आले होते आणि त्यांना मी कॅश दिली होती. ही कॅश देताना त्यांचं मी I card पाहिलं होतं आणि तसाच मला मेसेज आला होता की आपल्या ऑफिसची कॅश ही कुवेकरांना द्यायची आहे आणि हा आपल्या बाजूने पुरावा होऊ शकतो. भूमी म्हणते, हो, आपण या पुराव्याचा वापर करून कुवेकर तुमच्याकडून कॅश घेऊन गेले हे आपण सिद्ध करू शकतो आणि ही खूप मोठी एक लीड ठरू शकते तुम्हाला निर्दोष ठरवण्यासाठी. यावरती राजा काका म्हणतात, आता बास करा रे, मला या सगळ्यामध्ये खूपच कंटाळा यायला लागलेला आहे, म्हणजे खूप गोष्टी अशा घडलेल्या आहेत की या सगळ्यामध्ये इथे आता राहणं मला खूप कठीण जात आहे. आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस काका, तुला मी इथून बाहेर काढेन, फक्त एकदा हे कुवेकरांचं प्रकरण काय आहे ते सगळं निस्तरू दे. असं म्हणत मग मात्र आकाश इकडे घरी यायला निघतो. रागिणीचा जळफळाट होत असतो, अजून हे आले नाहीत, नक्की काय घडतंय? तोपर्यंत आकाश आणि भूमी घरी येतात आणि काय गं आत्या, तुझी तब्येत बरी नाहीये का? रागिणी म्हणते, अरे नाही रे, थोडंसं अस्वस्थ वाटते, पण मी काम केलं की मला बरं वाटेल. आकाश म्हणतो, तुला किती वेळा सांगितलंय सारखं काम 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 नको करू, तुला आरामाची गरज आहे. यावरती रागिणी म्हणते, काय रे, पण तुम्ही कुठे असे अचानक गेला होतात? आकाश म्हणतो, आम्ही राजा काकांना भेटायला गेलो होतो. यावरती रागिणी म्हणते, का रे, सहज ना? यावरती आकाश म्हणतो, नाही ग, म्हणजे लग्न झाल्यापासून राजा काकांचा आशीर्वाद नाही ना घेतला, त्यासाठी त्यांचा आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघं जण गेलो होतो. रागिणी म्हणते, खरंच कसे असतील ते, कसे खात असतील, काय खात असतील, काय पित असतील, मला त्यांची इतकी काळजी वाटते म्हणून सांगू ना. त्यावरती भूमी म्हणते, आत्या मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? म्हणजे तुम्हाला काकांची इतकी काळजी वाटते, तुम्ही त्यांना भेटायला का नाही जात? यावरती रागिणी रडण्याची ऍक्टिंग करत म्हणते, काय सांगू तुला, म्हणजे जर मी त्यांना भेटायला गेले तर माझा हा असा चेहरा बघून त्यांना खूप त्रास होईल, मी रडलेले बघून त्यांना त्रास होईल आणि म्हणून मी तिकडे जात नाहीये. यावरती आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस, आपण राजा काकांना लवकरात लवकर निर्दोष सिद्ध करून आपण घरी आणणार हे तुला मी वचन देतो. यावरती भूमी सांगते, हो आत्या, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आता फक्त आराम करा, ऑफिस आणि बाकी सगळी चिंता सोडून द्या. यावरती रागिणी म्हणते, हो ते सगळं ठीक आहे, पण म्हणजे राजाने काका तुम्हाला भेटायला का बोलावलं होतं? यावरती आता आकाश म्हणतो, आपल्याकडून खूप मोठी लीड एक चुकली होती, ती लीड मिळाली, त्याने पैसे कुवेकरांना दिलेले, ते सांगण्यासाठी त्याने बोलावलं होतं. रागिणी विचार करते, अरे देवा, इतकी मोठी गोष्ट माझ्या नजरेआड कशी काय झाली? ही भूमी आणि आकाश हे भलतेच हुशार आहेत, या सगळ्यामध्ये मला बरोबर अडकवतील. आणि रागिणी म्हणते नाही नाही, तुम्ही लवकरात लवकर हे सगळं करून यांना सोडवाल याची मला खात्री आहे. त्यात त्यातल्याच मनात विचार करते की हे आकाश आणि भूमी मला रिटायर्ड करून सगळी सत्ता हडपण्याचा प्रयत्न करत आहेत, पण यांचा हा डाव मी काही यशस्वी होऊ द्यायची नाहीये. मला रिटायर्ड करणं इतकी काही सोपी गोष्ट नाहीये, मी यांना असं तसं सोडणार नाही असं म्हणत रागिणीच्या मनामध्ये काहीतरी कारस्थान चालूच असतं. इकडे भूमी आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती ती बेडवरची बेडशीट चेंज करत असते. आकाश म्हणतो एक मिनिट थांब, मी सुद्धा तुला मदत करतो असं म्हणत आकाश भूमीला मदत करण्यासाठी येतो आणि मदत कमी आणि उगाचच ती बेडशीट सारखी सारखी विस्कटण्याचंच काम करत असतो. भूमी म्हणते आकाश तुला मदत करायची नसेल तर तू बेडशीट विस्कटू तरी नकोस, तू अजिबात हे काम करू नको, चल हो बाजूला असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो भूमी अगं असं काय करतेस, मी नीटपणे तुला आता मदत करेन असं म्हणत तो भूमीला मदत करण्यासाठी पुन्हा पुढे येतो. आणि आता दोघं जण मिळून ते बेडशीट नीट करत असताना भूमी आकाशची टक्कर होते. टक्कर झाल्यावरती मग मात्र भूमी थोडीशी मागे होते. त्यावेळेला आकाश म्हणतो भूमी थांब, आता आपल्याला पुन्हा एकदा टक्कर करायला लागेल. आता भूमीला या आधी सुद्धा ही घटना झालेली आठवते आणि भूमी म्हणते आकाश या आधी सुद्धा असं कधी घडलंय का, म्हणजे एकदा टक्कर झाली म्हणून आपण पुन्हा टक्कर दिले. आकाशला लक्षात येतं की भूमीला आता गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत, त्यामुळे तो आता म्हणतो आधी काही झालं होतं हे मला माहित नाही, पण आता जे घडतंय ते मला दिसतंय बरं का, एकदा पुन्हा टक्कर करूया, नाहीतर काय होईल माहितीये का, तुला शिंग येतील, म्हणजे आपल्या दोघांनाही शिंग येतील बरं का, आणि मला शिंगवाली बायको अजिबात नको आहे भूमी, त्यामुळे आपल्याला टक्कर करायलाच पाहिजे असं म्हटल्यावर ती भूमी सुद्धा तो विषय सोडून देते आणि आकाशला टक्कर करण्यासाठी पुढे येते. पुढे आल्यावर ती आकाश तिच्या जवळ येतो, दोघं एकमेकांकडे पाहत बसतात आणि आता दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये नजरेमध्ये हरवून जातात. इकडे आजीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आजीने रागिणी, भूमी, मानसी, आकाश सगळ्यांना बोलवलेलं असतं आणि सगळ्यांना बोलवून आता मात्र आजी म्हणते रागिणी तुला ना मी सगळ्या सगळ्या जबाबदारीमधून मुक्त करण्याचं ठरवलंय, म्हणजे तुझ्या अंगावरती किती बर्डन आहे, तुझ्या अंगावरती किती ओझं आहे हे सगळं मला माहिती आहे आणि या ओझ्यातून मुक्त करण्याची तुझी वेळ आलेली आहे. म्हणजे ऑफिसची जबाबदारी ऑलरेडी आकाशने आपल्यावरती घेतलेली आहे आणि तुला ऑफिसमधून तर मुक्त केलंय, पण आता मला वाटतंय की घरच्या जबाबदाऱ्यांमधून पण तुला मुक्त करण्याची वेळ आली असं म्हणत रागिणीच्या कमरेला असलेला किल्ल्यांचा जुडगा तिच्या कमरेवरून काढून घेत आजी म्हणते आता या सगळ्यातून तुझी मुक्तता मी करणार आणि ती भूमीला बोलवते. रागिणीच्या हातातून सत्ता निसटून गेलेली असते आणि भूमीच्या हातामध्ये चाललेली असते. रागिणीला हे काही बघवत नसतं. आजी भूमीला बोलवते आणि आजपासून या घरची जबाबदारी तू घ्यायची आहेस, तू या घरची मोठी सून आहेस, ही जबाबदारी आता तुझी असं म्हणत आजी आता भूमीच्या हातामध्ये घराच्या तिजोरीच्या सगळ्या सगळ्या किल्ल्या ठेवत असते आणि हे रागिणीला काही सहन होत नाही. आत्तापर्यंत नाटकं करत असलेली रागिणी लगेच चवताळून उठते आणि आजीचा हात धरते, भूमीला देत असणाऱ्या किल्ल्या थांबवते. आता रागिणीचं हे रूप बघून सगळ्यांनाच जरा धक्का बसतो. आकाश सुद्धा वरतून पाहत असतो की आत्याने हे काय केलंय. रागिणीच्या रागिणीने आजीचा हात धरल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. रागिणीचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. आता मात्र रागिणी भूमीला चाव्या देऊ देणार का की यामध्ये काहीतरी व्यत्यय आणणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.